मी डॉक्टर गंगाधर सोनकांबळे, सध्या सामाजिक न्याय विभागाचा काँग्रेसमध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहतोय. गेल्या महिनाभरामध्ये ज्या महाराष्ट्रामध्ये घडामोडी होत आहेत त्या घडामोडीच्या आधारावर नांदेड जिल्ह्यातला एक मोठा दिग्गज नेता आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण जेव्हा काँग्रेस सोडून BJPवासी झाले त्यावेळेस या जिल्ह्यावर कार्यकर्ता सर्व सैराभैर झालेला आहे. तरी सर्व सैराभर झालेला कार्यकर्ता सावध होऊन व्यक्तीपेक्षा विचाराला महत्त्व देऊन आज या जिल्ह्यातील परिस्थिती अशी असतानासुद्धा आज बहुजनाचा पक्ष, सेक्युलर विचाराचा पक्ष, फुले शाहू आंबेडकरांचा पक्ष म्हणून काँग्रेसकडे पाहिलं जातं. देशामध्ये लोकशाही जर टिकवायची असेल तर संविधानावर चालणारं राज्य आणि संविधानावर चालणारा पक्ष म्हणजे आमचा काँग्रेस पक्ष आहे. म्हणून महाराष्ट्रातून आलेल्या आज केंद्रीय कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना आम्ही विश्वास दिलेला आहे, साहेब व्यक्तीपेक्षा विचार महत्त्वाचा आहे आणि ते विचार घेऊन चालणारी आम्ही काँग्रेसची मंडळी, आम्ही साहेबापेक्षाही आम्ही पक्षावर काम श्रद्धा ठेवून पक्षामध्ये राहण्याचा आम्ही मनोदय व्यक्त केलेला आहे. म्हणून सर्व येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात असलेला मुस्लिम समाज आणि बौद्ध समाज आम्ही वार्डा वार्डात जाऊन सर्वांना विनंती करत आहोत की आपण विचारापेक्षा व्यक्तीपेक्षा विचारावर ठाम राहून आम्ही काँग्रेससोबत राहूया आणि काँग्रेस मजबूत जिल्ह्यामध्ये करूया, असा आम्ही आज पक्षश्रेष्ठीसमोर निर्धार व्यक्त केलेला आहे.